भाऊ माझा यशाने न्हाऊ दे, राखीशिवाय काही नाही माझ्याकडे, म्हणून रक्षणाचे वचन मागते तुझ्याकडे. राखी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर यंदाच्या वर्षी नारळी पौर्णिमा आपल्याला कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघूया. पौर्णिमा ही 8 ऑगस्टला दुपारी 2:13 सुरू जरी होणार असली तरी 9 ऑगस्टला ती 2:24 संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधन हा सण आपण 9 ऑगस्टला साजरा करणार आहोत. यंदा रक्षाबंधन या सणावर भद्रकाळाचे सावट नाहीये, त्यामुळं बहिणी बिनधास्त आपल्या भावाला राखी बांधू शकतात. तर 9 ऑगस्टला सूर्योदय हा सकाळी 5:47 होणार आहे. तेव्हापासून ते तुम्ही दुपारी 1:25 तुमच्या भावाला राखी बांधू शकता. तर तुम्हाला एकूण 7.5 तासाचा काळ मिळत आहे. या काळात कधीही तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला ही राखी पौर्णिमा अधिक शुभ व्हावी असं वाटत असेल तर भावाच्या राशीनुसार कोणते कपडे परिधान करावे हेही आता सांगितलं आहे. त्यातल्या परंपरेनुसार आपण लाल, पिवळा किंवा सोनेरी रंग राखीसाठी वापरतो, त्या रंगाची राखी भावाला बांधू शकतो. पण ज्योतिषशास्त्रानुसार आता राखीचा रंग भावाच्या जन्मतारखेनुसार ठरतो. आता भावाच्या राशी आणि जन्मतारखेनुसार सुद्धा राखीचा रंग निवडला जाऊ शकतो. पण तसं म्हणतात की परंपरेनुसार आपण लाल, पिवळा आणि सोनेरी रंग हा शुभ मानला जातो. तरीही मी तुम्हाला आपल्या भावाच्या जन्मतारखेनुसार कोणती राखी निवडावी याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती देते, ती तुम्ही नक्की जाऊन पहा. नमस्कार, रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.